नमस्कार, बी एल न्यूजमध्ये आपले स्वागत. बी एल न्यूज प्रतिनिधी आकाश जळके. जालना जिल्ह्यातील अंबड शहरामधील बाळानगर येथील रहिवाशांचे अमरण उपोषण. उपोषणाचा आज दुसरा दिवस. अंबड नगरपालिकेच्या उदासीन कारभारामुळे बाळानगरमधील रहिवाशांना रस्त्यावरील असलेल्या दुर्गंधीमय घाण गटारीचे पाणी आरोग्यास हानिकारक होत आहे. गटारीतील गॅसमुळे रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले असून बाळानगरमधील रहिवाशांनी अनेक वेळा नगरपालिकेला निवेदनाद्वारे माहिती दिली असतानाही नगरपालिकेने याकडे कोणतीही दखल घेतली नाही.
आज नगर परिषद अंबडच्या विरोधात
पूर्णतः याकडे कानाडोळा केला असून त्यामुळे बाळानगरमधील रहिवाशांना उपोषण करून प्रशासनाकडे मागणी करावी लागली. नगर परिषद प्रशासनाने याची दखल घेऊन उपोषणस्थळी भेट दिली, पण याची पाहिजे तशी दखल न घेता थातूर मातूर काम करून नागरिकांना निराश केले असल्याचे रहिवाशांचे म्हणणे आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते देवानंद त्रिवाल यांनी उपोषणस्थळी भेट देऊन सर्व गटारीचे व सांडपाण्याची पाहणी केली असता सर्व गटारी तुडुंब भरल्याचे निदर्शनास आले व यामुळे त्यांनी भ्रमणध्व ध्वनीद्वारे माननीय तहसीलदार यांना संपर्क करून यावरील कारवाई करण्याचे नगर पारि परिषदेला आदेश द्यावे अशी विनंती केली. भारतीय लोकशाही न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना बाळानगरमधील महिला व उपोषणकर्ते.
काम त्यांना जे दिलंय आम्ही ते पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही कायम राहू उपोषणावरती.
झाले उपोषणला बसलेले इथं, पाण्या पावसाचे दिवस येत, ईज लवती, पाऊस पडतो, लिंबाखाली बसलेले इथं. मग काय करायचं आता? त्यांनी आपल्याला मग आता काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. आता त्यांनी त्यांना कसं समजत नाही. नगरपालिका येते, बघून जाती, कोणीच काही घेत नाही, त्याचं दखल काही घेतच नाही. त्यांना समजायला पाहिजे ना. ह्या नाल्या, रोड, हे पाणी सगळं गटाराचं पाणी, नाल्यातलं घाण समधी आमच्या दरवाज्यात येते. समजायला पाहिजे ना. हे काही दखल काही घेत नाही ना. आम्ही चक्रा मारतो, ते काही आम्हाला काही दबत नाही. तर जा म्हणते समोर जा ना, आमच्या माग कोणीच येत नाही. तीन वेळेस नगरपालिकामध्ये गेलो, कोणीच आलं नाही. शिवसाहेब येतो, इंजिनियर येतो, बघून जातो, ते काही आ- घेतच नाही, काही मनावर धरीतच नाही. मग आता याचा उपाय काय? मग कसं करायचं आता?
मला सांगा, आज उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आजचा दुसरा दिवस आहे.
तर आज अ, पर्यंत तुम्हाला कोणता प्रशासकीय अधिकारी भेटायला आलेला आहे का?
हा. हा, हे बघा, सर्वप्रथम आम्ही तीन महिन्या अगोदर एक निवेदन दिलं होतं त्या नगर परिषद च्या विरोधात सी ओ साहेबाला, पण ते काय निवेदनाचा आम्हाला काही बाब घेतलीच नाही त्यांनी. अं, मागच्या काळात पण त्यांनी दोन माणसं पाठवायचे आणि नाल्या काढून द्यायचा, पण ज्याचा मेन मुद्दा आहे आम्हाला ते उपोषण आम्ही यासाठी बसलेलो आहे. हे नाल्या दोन वर्षापासून आम्हाला हा त्रास आहे, डास मच्छर इतके झालेले आहे, त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. पण आम्ही निवेदन देऊन बी तुम्ही येत नसेल आणि आता माग आलते ते सी ओ साहेब, पण त्यांचं काय आहे, ते फक्त दोन शब्द बोलून गेले.